बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये 24 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात चक्काजाम आंदोलन. शेतकरी संघटनेचे नेते तथा प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवार दिनांक 24 जुलै रोजी क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर शहरात चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शहरातील क्रांती चौक येथे हजारो दिव्यांग व शेतकऱ्यांना सोबत घेऊन शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन या मागण्यांसाठी हा चक्काजाम रास्ता रोको करण्यात आला. या आंदोलनास काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे, MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जाहीर पाठिंबा दिला असून ते देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या 6,000 रुपये मानधन या मागणीसाठी राज्यव्यापी चक्काजाम रास्ता रोको प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आला. बच्चू कडू यांच्या उपस्थितीत होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर शहरातील चक्काजाम रास्ता रोको आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. क्रांती चौकात होणाऱ्या या चक्काजाम आंदोलनासाठी छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण भागातील हजारो अंध, मूकबधीर, कर्णबधीर, बहुविकलांग व अस्थिव्यंग महिला, पुरुष दिव्यांग या आंदोलनात सहभागी झाले होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.